रोल.
नमस्कार, मी कृष्णा गुडदे, शिलालेख अभ्यासक संशोधक आहे. आज चळे या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी एक घुमटावर घुमट लेख आहे, शिलालेख आहे. त्याविषयी तुम्हाला थोडी माहिती सांगतो. ह्या शिलालेखामध्ये 5 ओळी आहेत. 5 ओळीमध्ये पहिल्यांदा गणेशाला नमन केलेलं आहे. त्यानंतर शके 1634 संवत्सरामध्ये ह्या घुमटाचं कार्य सुरू झालेलं आहे आणि ह्या घुमटावर बहिर्जी शरात म्हणजे खरात, मोगदम म्हणजे पाटील आणि मौजे चळे या ठिकाणी यांचा घुमट बांधलेला आहे अशी या शिलालेखातून माहिती मिळते. तिथी आलेली आहे, तिथीनुसार हा 1712 सालचा शिलालेख आहे, इसवी सन 1712. यावरून ह्या घुमटाचा कार्यकाळ कळतो की ह्या कधी बांधलेला आहे, कुणाचा आहे, काय आहे.
साधारण किती महिन्यापूर्वी, किती वर्षापूर्वीचा हा शिलालेख असावा अंदाजाने?
इसवी सन 1712 म्हणजे बघा ना, की जरा 300 वर्ष होऊन गेले याला.
तर याकडे पुरातन खातं थोडं दुर्लक्षित होतंय, लक्ष द्यायला पाहिजे की त्या संशोधक म्हणून थोडी खंत तुम्हाला वाटते का या ठिकाणी काय?
कसं आहे, ह्याच्यामध्ये पुरातत्व खातं सर बारीक बारीक गोष्टीवर लक्ष देत बसत नाही. आपण जर हा शिलालेख उजेडात आणला, त्यांना जर सांगितलं की बाबा हा ह्याचा संग्रह करा किंवा ह्याचं दुरुस्ती संवर्धन करा, त्यांशी पत्रव्यवहार केला, त्यांच्याशी बोलणं केलं, ते पण मदत करू शकतील. आपण गावकरी म्हणून पण ह्याच्यासाठी पुढाकार घेऊन काम चालू केलं तर ह्याच्यावर पण ह्याचं पण संवर्धन होईल, कारण हा खूप दुरावस्थेत आहे. ह्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे सध्या तरी.
साधारण सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचे किती शिलालेख तुमच्या माहितीने आढळले आणि नेमका त्याचा इतिहास काय थोडक्यात माहिती आहे का?
नाही, अशा प्रकारचे घुमटांवर शिलालेख बऱ्यापैकी आढळतात. जवळपास निजामशाही, शिवशाही, आदिलशाही ह्या काळामध्ये बऱ्यापैकी सरदार लोकांचे घुमट तयार झालेले आहेत. काही घुमटांवर शिलालेख नसतात, काही घुमटांवर शिलालेख असतात. त्यावरून जर शिलालेख असला तर शिलालेख कळतं की हा घुमट कुणाचा आहे, कधी बांधला, कोणं काम केलं. आपल्या
हा कोणी बांधला असा अंदाज काय साधारण?
ह्याच्यावर बांधणाऱ्याचं नाव नाही, फक्त ज्याचा घुमट आहे त्याचं नाव आहे बहिर्जी क्षरात म्हणजेच खरात, मोगदम म्हणजे पाटील, पाटील त्या काळातले जे पाटील होते त्यांचा हा घुमट आहे.
हा घुमट बांधण्यामागं त्यावेळेस पाठीमागच्या काळात काय म्हणजे ही काय होता?
हेतू
कसं होतं की त्या काळात सरदार मंडळी, आता हे पाटील आहेत, मग ह्या गावचे पाटील आहेत, त्यांचं त्या काळात बऱ्यापैकी वजन असणार. मग त्यामुळं त्या काळात कसं होतं की पद्धतच होती एक स्मारक बांधण्याची स्वतःचं. त्यामुळं एक ही पद्धत घुमट बांधायची त्या काळात पद्धत होती. त्यामुळं आज कसं आपण समाधी बांधतो, मोठे मोठे हे करतो, पुतळे उभारतो, त्या काळात ते एक समाधी मंदिर प्रकारे एक घुमट बांधला जायचा त्यांच्या आठवणीमध्ये, आणि एक ते मोठेपणा वाटायचा त्यांच्या घराण्यातल्या लोकांना मागच्या.
ते पण तो समाधी बांधली.